नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळेजणी? ब्लाऊजचा फ्री शिवण क्लास दिवस 7वा आज मी घेणार. आता बघा, हे आज मी 40+ साईजचा कटोरी ब्लाऊजचं पेपरकटिंग शिकवणार आहे. आता मी ओळीनं सगळे पेपरकटिंग होत आलेत. मी फोरटक्सचं पेपरकटिंग दाखवलं, प्रिन्सेसचं पेपरकटिंग दाखवलं, फक्त मागच्या भागाचंही पेपरकटिंग दाखवले. आज मी फक्त कटोरीचं पुढच्या भागाचं पेपरकटिंग दाखवणार आहे. मागचा भाग हा मागं जो मी तुम्हाला मागच्या भागाची व्हिडिओ दाखवली आहे, मागचा भाग पेपरकटिंग सेम तसंच येणार आहे. त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. मागचा भाग जो असतो ना तो कसा कापायचा त्याचा. आपण आता 40+ चेस्ट, 4 म्हणजे 40 पेक्षा जास्त छाती असणारं, 40 छातीपासून 48 छातीपर्यंतचं कटोरीचं पेपरकटिंग मी तुम्हाला ह्याच्यावर करून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. आपण आता 48 चेस्टचा ब्लाऊज बघूयात. 40 छातीपासून सांगण्याचा मी प्रयत्न करते, पण आत्ता आपला मेन मोटिव्ह हा 48 चेस्टचा ब्लाऊज हा आहे. त्यासाठी हा कार्डशीट पेपर आहे. पूर्ण उंची आपली आहे 15.5 इंच. जर 15.5 इंच उंची असेल तर त्याच्यामध्ये आपण ॲड करायचे सगळे मिळून 1.5 इंच ॲड करायचं आहे आपल्याला. 15.5 असेल तर 17, अगदी 17.5 जरी तुम्ही घेतलं तरीही काहीही प्रॉब्लेम नाही. म्हणजेच 2 इंच ॲड मी इथं केलेलं आहे. तुम्ही शिवणकामात किती घालवता त्याच्यावरती ह्या गोष्टी ठरतात, पण माझ्या यानं आपण योगपट्टी जोडताना आपला 1 इंच जाणार आहे आणि शोल्डर जोडताना 1 इंच जाणार आहे आणि याच्या यानं मी साधारण हे 2 इंच ॲड केलेलं आहे. पूर्ण उंचीमध्ये 2 इंच मी ॲड केले. गळा रुंदी इथं मी धरली आहे 3.25 आणि शोल्डर आहे तयार शोल्डर 2.5 आहे, त्याच्यामध्ये अधिक अर्धा करून 3 इंच. गळा मोठा आहे, ब्रॉड आहे, म्हणून हा जो मुंडा आहे हा मी 6 घेतला. हेच गळा जर 7 इंच आहे, 8 इंच आहे, 9 इंच आहे, अशा वेळेस हा मुंडा 6.5 इंच घ्यायचा. आत्ता गळा ब्रॉड आहे, म्हणजे 10च्या पुढं जर गळा असेल, 10 पासून पुढं, तर हा मुंडा 8 घ्यायचा.
शोल्डर हे 3.25 घेतलंय मी, सॉरी गळा रुंदी मी 3.25 घेतली आहे आणि तयार शोल्डर हे मी 2.5 घेतलंय आणि त्याच्यामध्ये शिवणकामासाठी जाणारे बाही जोडताना तो अर्धा इंच ॲड केलाय. म्हणजेच ही पहिली लाईन मी अधिक अडीचवर केली आहे. अधिक अधिक 2 किंवा अडीच, जसं तुम्ही शिवणकामात जर तुम्ही 0.75 इंच धरताय, किती धरताय त्याच्यावरती हे सगळं माप ठरणार आहे. मुंढा मी 6 इंच घेतलाय का तर गळा मोठा आहे आणि ब्रॉड आहे. पुढचा गळा 6 इंच आहे, त्याच्यासाठी 6 अधिक अर्धावर 6.5वर खूण करून घेतली. जो काहीही गळा आहे त्याच्यामध्ये अधिक अर्धा करायचं. हे आता ही जी लाईन आहे मुंढ्याची त्याच्यावरती आपल्याला छातीचं माप घालायचं आहे. छाती 48 आहे, 48चा चौथा येणार 12 आणि इथं येणार आहे 11.5. खाली अर्धा इंच, अर्धा इंच खालची जी लाईन आहे तिथं अर्धा इंच, इथल्यापेक्षा इथं अर्धा इंच कमी केलंय मी. बघा ही लाईन जोडून घेतली. हा आपला मेन बेस तयार होत आलाय. इथं पाव इंचाला एक रेष एक्स्ट्रा म्हणजेच 3 रेषा, अर्ध्या इंचाला किंचित कमीवर एक खूण करून घेतली आणि हे आणि हे मी जोडून घेतलंय. गळ्याचा शेप देताना इथं 1.25 इंचावर खूण केली आहे आणि इथं 1.75, 1.75 आणि हा गळ्याचा शेप देताना असा असा द्यायचा जरासा, म्हणजे असं छाती बाहेर आल्यासारखं दिसत नाही त्या बाईचं. हा गळ्याचा शेप असा बाहेरून द्यायचा. आता हा मुंड्याचा शेप आपण देऊन घेऊयात. हा मुंड्याचा शेप कितीवरून दिला दाखवते. एक इंचाला एक रेष कमी आहे फक्त आणि हे 1.75, 1.75 वरती हे हा मुंड्याचा शेप देऊन घेतलाय. आता आपल्याला हा जो गळा आहे गळ्यावरती मी 1.25 इंचावर खूण केली आहे आणि इथं ही जी पट्टी हे जे आहे ना हे याची खूण मी 2.5 इंचावर केली आहे. तुम्ही ही खूण ही तुमच्या कस्टमरची छाती, काही काही माप आहे 48 पण छातीची साईज कमी आहे, अशा वेळेस ह्या आपल्याला गोष्टी ॲडजस्ट करायला लागतात, कमी जास्त करायला लागतं. छाती कमी असेल तर हे माप आपल्याला काय करायला लागणार, इथून आपल्याला आता हे करायचं आहे. छाती कमी आहे, कमी आहे अशा वेळेस ही खूण इकडं येणार, किंचित पाव इंचानंच फरक पडतो. छाती जास्त आहे अशा वेळेस ही खूण इकडं जाणार. 48ला साधारण 2.25 किंवा 2.5 अशी ही खूण मी कायम घेते. आणि तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही खरं तर ना पेपर कटिंग जर घेतलेत ना एक ठराविक 4 माझ्याकडनं विकत तर जास्त बरं पडेल. आता आपल्याला आपली इकडं आपल्याला 2 इंचावरती इथून 1.5 ते 2, आता ह्या बायकांना कापड कमी पडणार म्हणून मी इथं 1.5च घेतलंय, पण हे शिलाई मार्जिन जे आहे ते कायम 2 इंच घेत जावा. पण इथं मी आता दीड दीडच इंच घेतलेलं आहे, का तर कापड कमी पडतं, पण 2 इंच इथं हे शिलाई मार्जिन कायम घ्यायचं. आता हे जे आपलं आहे हे आपलं आता कितीच आहे, 12 इंचाचं आहे. याचे आपल्याला 3 पार्ट करायचे आहेत, बरोबर? 3 पार्ट करायचे आहेत. आता 12 इंचाचे 3 पार्ट म्हणजे एक पार्ट आपला येणार आहे 4 इंचाचा. आता इथून खाली आपल्याला इथं जे आहे इथं सव्वा, इथं आपल्याला 2.75 वर एक खूण करून घ्यायची आहे. 3 वर करूयात, चला 3 वर इथं एक खूण करून घेतली, इथं 2 वर एक खूण करून घेतली आणि इथं पण 2 2.25 असं जे तुम्हाला योगपट्टीचं माप पाहिजे तेवढं, म्हणजे त्या कस्टमरची छाती किती इंचापर्यंत आहे ते बघायचं. आणि तिथून खाली योगपट्टीचं माप येणार. साधारणपणे आपल्याला जी तयार योगपट्टी लागती ना ती इथं 3 इंचाची असते, म्हणजेच आपण कापताना 4 इंचाची कापतो. इथं कापताना किती इंचाची कापतो आपण, 4 इंचाची कापतो. ही पट्टी अशी इथं 3.25, इथं 2.25, इथं 2.25 असं आधी आपण हे करून घेऊयात. आणि त्याच्यामध्ये ना आता मार्जिन आपल्याला वाढवायचं. आता ही पट्टी जोडताना आपलं किती जाणार आहे, अर्धा इंच तरी आपण शिवणकामात घालवतोच, म्हणून आपण आता ते अर्धा अर्धा इंच परत ॲड करूयात. हे मी तुम्हाला समजावं म्हणून असं दाखवते. म्हणजेच ही पट्टी 3.25, ही 3.25 आणि ही इथं 4.25. आता हे आपण जोडून घेऊयात. आणि इथं किंचित असा गोलाकार शेप. आता इथं आपण हे 4 पार्ट केलेत बघा, 4-4 इंचाची इथं खूण केली आहे मी. हे बरोबर आपण तीन पार्ट केले 4 4 4 इंचाचे, ते मी जोडून घेतलं. आता हे आपण कापून घेऊयात.
परत एकदा सांगते मी तुम्हाला, पूर्ण उंची आहे आपली जी काही 15.5 उंची आहे, तर त्याच्यामध्ये मी 2 इंच ॲड केले. तुम्ही शिवणकामात जास्त धरत असाल जास्त ॲड करा. मुंडा 6 घेतलाय, हे तयार शोल्डर हे 48 छातीला 6.5 घेतलंय. गळा रुंदी 3.25 घेतली आहे, ही तुम्ही कमी जास्त करू शकता बांध्याप्रमाणे. इथं ब्रॉड गळा हवा असेल तर 3.25, कमी ब्रॉड हवा असेल तर 3. आणि हा मुंडासुद्धा गळा जर कमी असेल तर हा मुंडा 6.5 घ्यायला लागतो. म्हणजे गळा जर 7 आहे, 8 आहे किंवा 8.5 आहे, अशा वेळेस हा मुंडा 6.5 इंच घ्या. तयार शोल्डर जे काहीही आहे कस्टमरचं त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करा. आणि हे आपलं जे काहीही मेन माप आहे, इथली जी खूण आहे याचे 3 भाग करा. तेव्हा हे धरायचं नाही, याचे 3 पार्ट करा. हे इथला पहिला जो पार्ट आहे इथं आता आपला टक्स येणार आहे, इथं कटोरीचं आपलं मेजरमेंट आलंय. आता हे मी कापून घेते. इथं शोल्डरला उतार द्यायची गरज नाही, कारण शोल्डर छोटंच आहे ऑलरेडी. ही योगपट्टी कापून घेऊयात. या योगपट्टीचा नाही मी वापर करत कधी, मी दाखवते तुम्हाला. आणि हे तयार पेपर कटिंग आहेत, हे आपण नाव घालून ठेवून घ्यायचे व्यवस्थित. बसतोय का ब्लाऊज बघा, बसला तर मला नक्की सांगा, काही अडलं तरी नक्की सांगा. आता हा आतून शेप आहे जो हा कापून घेते. ह्याच्यासाठी जो पाठीमागचा भाग लागणार आहे त्याची व्हिडिओ मी ऑलरेडी बनवली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती लिंक टाकेन, किंवा तुम्ही जरी सर्च केलं पाठीमागचा भाग शिवण क्लास दिवस 4 आहे बहुतेक करून. आता हे कापून घेते. आता महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या बायका व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत त्यांना कळणार नाही. हा आपला भाग तयार झाला आहे बघा. आता जेव्हा तुम्ही कापडावरती कापाल ना तेव्हा हा आखून घ्यायचा असा पूर्ण, आणि ह्याच्या पुढं 0.25 इंच एक्स्ट्राचं मार्जिन ह्या साईडला सोडायचं, तरच ब्लाऊज परफेक्ट बसतो. नाहीतर हे अंतर कमी झालं की खिचाव इथं महसूस होऊ शकतो. आता हा जो भाग आहे याला आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे, तो कसा द्यायचा दाखवते. त्याच्यासाठी मी दुसरा कागद घेतलाय. आता असा हा कागद थोडासा इकडून तिकडून अंतर ठेवून घेतलाय. आता पहिल्यांदा हे सगळं आपण आखून घेऊया त्याच्यावरतीच पूर्ण.
बरेच दिवस दोनदा तीनदा त्या ताईंनी मला कमेंट केलेली, पण मला करायला व्हिडिओ झाली नव्हती. आणि ही टक्सची खूण आहे, ही इथंच करून घेऊयात. इथंच आपला टक्स येणार आहे. जे आपण 3 पार्ट मगाशी केले ना, ते खूप महत्त्वाचे असतात. आता ही गळा रुंदी आहे ही सेम तीच ठेवायची आणि इकडं आपण 1.5 इंच वाढवून घेऊयात. कटोरी आता तुम्हाला किती लहान मोठी पाहिजे त्याच्याप्रमाणे हे वाढवणं येतं. इथं मी 1.5 इंच वाढवून घेतेय. हे जर पेपरकटिंग तुम्ही एकदा करून ठेवलेत तर तुम्हाला परत परत करायची गरजही पडत नाही. ही जी खूण आहे ही आपण अशीच खाली वाढवून घेऊयात. आणि इथं साधारण 2.25 इंच 2 इंच असं हे वाढवून घ्यायचं आणि ही आणि ही खूण जोडून घेऊयात. आणि इकडं सुद्धा ना थोडासा असा शेप द्यायचा बाहेरून. का द्यायचा हा शेप? एकतर आपलं शिवण कामामध्ये जाणार आहे आणि टक्समध्ये पण जाणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला डायग्राम चौथा पाचवा दहावा हे काहीही सांगितलं नाही. बरोबर हे 48 छातीला हा ब्लाऊज परफेक्ट बसेल. तुम्हालाही जर असं कुठलं मेजरमेंट पाहिजे असेल तर मला नक्की सांगा. मला जसा वेळ होईल, कारण दुकानामुळे जरा हे होतं. बघाल तर हा जो आपला टक्सचा पॉईंट आहे का नाही, हा बरोबर आपली ही जी गळा आहे का नाही, गळा हा ही रेष आहे ना, इथंच यायला पाहिजे. इथं हा बरोबर इथं टक्सचा जर पॉईंट आला तर आपलं काम हे परफेक्टच होतं. आणि इथं आता ही छाती जास्त आहे, हेवी आहे ना, मग 3.25 वरती 48 छातीला ही खूण करून घ्यायची. आणि इकडं 2-2 इंच तरी पाहिजे तरच तो टक्स असा छान बसणार. 2-2 इंचावरती इकडं खुणा करून घेतल्यात. या रेषा आपण आखून घेऊयात. व्हिडिओ करण्यासाठी मैत्रिणींनो खूप मेहनत करायला लागते. आत्ता मला गाऊनच्या ऑर्डर आहेत, माझी कामं खूप पेंडिंग आहेत, तरीही एक शिकवायचं आहे मला म्हणून मी ही व्हिडिओ करते. अर्धा पाऊण तास असाच जातो, तरी व्हिडिओ प्रत्येकीनं शेवटपर्यंत बघा. कमेंट करून सांगा, तुम्ही ब्लाऊज शिवल्यावर पण सांगा, तुम्हाला ब्लाऊज शिवताना काही अडलं तरीही कमेंटमध्ये नक्की विचारा. आता हे आपण कापून घेतलंय.
शिकवताना एखादी गोष्ट राहून गेली तर पुढच्या व्हिडिओमध्ये ती मी नक्की कव्हर करेन. हे आता कापून झालंय. इथं काय करायचं, लागलीच इथं टक्सला असे चटके मारून घ्यायचे. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही पेपर कटिंग कराल ना, तुमच्या ब्लाऊजवर कापाल तेव्हा तुम्हाला समजून जातं. आता काय करायचं, हे हा पॉइंट हे दोन्ही असं जुळवायचं, म्हणजे आपला पॉइंट जो आहे तो मध्यभागीच यायला पाहिजे ना. बघा आलाय बरोबर सेंटरला आपला पॉइंट आलेला आहे. आता काय करायचं, बरोबर आहे का नाही हे बघण्यासाठी हे एक्स्ट्राचं कापून टाकायचं. हे बरोबर असं करायचं. हातबीत बघा माझे कसे झाले. आणि ही बघा आपली कटोरी किती छान प्रकारानं तयार झाली आहे. अगदी परफेक्ट असा हा ब्लाऊज बसतो. इथं थोडंसं आपल्याला कापायला लागतं, म्हणूनच मी शक्यतो सजेस्ट करीन की काहीतरी थोडीशी जरी चूक झाली तरी काय होऊ शकतं, आपली हे जे आहे ना कटोरी ही थोडीशी बिघडू शकते. म्हणून तुम्ही जर माझ्याकडून तयार पेपर कटिंग करून घेतलेत ना तर मी तुम्हाला त्याच्यात सल्ला पण देऊ शकेन की कसं आहे काय आहे. हे नाही जरासं आपल्याला हे पुढचं डायग्राममध्ये काहीच नसतं, हे आपल्याला आपल्या यानंच करायला लागतं. तर हा जो शेप दिलाय ना मी, हा मला आपल्या आमच्या डोक्यात असतो. हा इथला जो शेप दिला, हे मी इथलं बघा साधारण अर्ध्या इंचाचं हे इकडून काढून टाकायला लागलं मला, का तर ते बघून डोळ्यांना कळतंय की हा भाग जो आहे हा एक्स्ट्राचा झालाय. हे त्या डायग्राममध्ये ही गोष्ट दाखवायला येत नाही. आम्हाला माहीत असतं की हा भाग किती इंचाचा पाहिजे. इथं सुद्धा किंचित शेप द्यायची गरज आहे, हे बघून कळून येते. हे असं आपलं झालंय बघा, सुंदर अशी कटोरी. त्याचा टक्स बरोबर त्या चेस्टच्या मापाला हा टक्स बरोबर मापात बसणार. आता याच्या पुढचं शिवायचं कसं हे बघाल तर अगदी आपलं परफेक्ट असं झालेलं आहे. तरी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. आता योगपट्टी ही आपल्याला वेगळीच कापायला लागते. ही ठेवली तरी काही हरकत नाही, पण याच्यापेक्षा ना आपण योगपट्टी ही वेगळीच कापायची. त्याचं कसं करायचं असतं ते सांगते तुम्हाला. मागचा भाग कापून झाला की त्याच्यावरती हा भाग ठेवायचा आणि एक्स्ट्राचं किती कमी पडतंय, आता मागच्या भागाच्या उंचीला हे किती कमी पडतंय, साधारण हे 2.25 इंच कमी पडतं. अशा वेळेस त्याच्यामध्ये आपल्याला अधिक 1 किंवा पाऊण करायला लागतो. शिवणकामामध्ये मी स्वतः अधिक पाऊण करते, म्हणजे हे 3 धरते. आणि म्हणजे जी इकडची साईड असते का नाही पाठीमागच्या भागाची, ती 3 धरते आणि गळ्याकडं इकडं जो असतं का नाही इथं 4 धरते. अशी ती योगपट्टी, म्हणजेच ही योगपट्टी हे आपल्याला कधी कधी नंतर करायला लागते. आत्ता मी करून दिली आहे ह्याच मापामध्ये, पण कधी कधी ह्याच मापापेक्षा आपल्याला वेगळंही पेपरकटिंग करायला लागू शकतं. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय.